मी बोलतो त्यांच्याशी, एम एस सी मी बोलतो आणि बाकीचा जो आम्ही प्रस्ताव जो वर पाठवला शासन स्तरावर त्याचा पाठपुरावा करेल.
लवकरात लवकर एकदम साधारणतः एक दहा एक घर राहिले, बाकी सगळ्या घरांना दिले.
आता पाणी योजना किती घरापर्यंत नळ गेले? नाही गेले गेले किती? म्हणजे नव्याण्णव टक्के घरामध्ये पाणी.
हो, पाणी दिलं सर्वांना.
ते माळवाडीची योजना चालू झाली, फक्त गणपती मंदिर आणि बनकर माल ती डिस्ट्रीब्युशनची लाईन आहे, तिला पाणी जात नाही,
कारण
जात नाही होत.
चढावरती असते माळवाडी ते गणेश मंदिर.
कारण असू शकत नाही. आपण ज्या वेळेला एखाद्या कामाचा मोजमाप आणि अंदाजे पत्रक करतो त्याच वेळेला आपण त्याचं सर्क्युलेशन कसं होणार याचा त्यावेळेला जबाबदारी स्वीकारूनच काम देत असतो. आता हे कारण असू शकत नाही. या बाबतीमध्ये आपल्या डिपार्टमेंटने आणि कॉन्ट्रॅक्टरने जॉईंट व्हिजिट करा तातडीने.
आणि ऐका ना,
हे कारण असू शकत नाही. कोण कॉन्ट्रॅक्टर या लाईनला?
गीते, माळवाडीचे गीते आणि नेतृत्व
का उभं राहिलं?
तुम्ही जेव्हा काम हातामध्ये घेतलं तर तुम्हाला
बेनके, त्यांनी आम्हाला एक एस्टिमेट पण दिलेलं नाही ग्रामपंचायतला.
कोणी
गीतेंनी, बेनकेंनी दिलेले, ठेकेदार गीते आहेत ना, त्यांनी दिलेलं नाही.
काय म्हणतो मला
ठेकेदारांनी एस्टिमेट पंचायतीला दिलंच नाही. मंजुरी काय आहे, किती रुपयाची योजना आहे, पंचायतीला तपासच नाही.
का बरं? ग्रामसेवक कोण आहे आपला?
मागितलेलं त्यांच्याकडं.
नाही, ग्रामसेवक कोण आहे?
इथे बोलताय.
काय बोलतायत मॅडम? तुम्ही सचिव आहात, सचिव.
इस्टिमेट आले नाही आमच्याकडे अजून.
तुम्ही का नाही घेतलं?
अहो, आम्ही मागितलं पण त्यांनी दिलंच नाही.
नाही नाही, डिपार्टमेंटने करायचं तुम्हाला.
नाही आले
या विभागीय करायचं काम आहे ना.
अद्यापर्यंत ग्रामपंचायत आले नाही.
अहो तुम्ही मागितलं का त्यांच्याकडे जाऊन?
ठेकेदाराकडे मागितलं होतं.
ठेकेदार कशाला मागता तुम्ही?
आमची मीटिंग चालू असताना सर आम्ही मागितलं होतं, पण त्यांनी दिलेच नाही आम्हाला.
तुमची माहिती ऐका, ऐका जरा ऐका, तुमची कार्यशाळा अशी नाही चालणार का? तुम्हाला ज्या विभागाने नॉमिनेट केलेलं आहे, यांना कोणी नॉमिनेट केलंय? यांना नियुक्त कोणी केलंय?
मीटिंगमध्ये पण झाला.
शासनाने केलंय ना इकडून. यांचं टेंडर काढलंय ना, टेंडर कोणी ओपन केलंय? या विभागाने ना. या विभागाने तिथल्या सन्मान्य सरपंच आणि ग्रामसेवकांना ती कॉपी बोलून द्यायला नको की बाबा तुम्हाला हा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि ह्या त्याची त्याची वेळ तुम्हाला घेऊन तो तुम्हाला येऊन भेटेल आणि ही तुम्हाला एक कॉपी, हे त्याचा अंदाज त्या असलेलं हे पत्रक आहे आणि तुम्हाला काम चालू करायचं. असं या विभागाने केलं नाही आपल्याबरोबर. तुम्ही विचारा केला नाही, कारण तुम्ही का विभागाने विचारा केला नाही आतापर्यंत? तुम्ही काम सचिव, तुम्ही काम कसं चालू करून दिलं? पण असं कसं चालणार? या गावचे तुम्ही सचिव आहात, एवढे मोठे जबाबदार तुमच्या हातात आहे, तुमच्या सहीशिवाय कुठलं काम पुढे जाणार नाही तुम्हाला माहीत असून सुद्धा एखादी योजना आपल्याकडे येते तर त्या योजनाचं कमीत कमी काय योजना आहे, त्याचा बुकलेट काय आहे, हे तर तपासणार केलं माझा ग्रामसेवक. आणि ग्रामसेवकाला सर आणि ग्रामसेवकाला जी माहिती सरपंचाला द्यायची आहे. आणि ही कोणती पद्धत आहे? सरपंचाने ठेकेदाराच्या मागामाग फिरायची कोणती पद्धत आहे? ठेकेदारांनी सरपंचाची वेळ घेतली पाहिजे. तुमचं काय मत आहे? अरे कोणती कोणता कुठला कार्यकाल केला? पाच वर्ष कसं चालवले प्रशासन तुम्ही सर्वांनी?
दादा, तुमचं हे म्हणणं आहे, पण ठेकेदार अजिबात सरपंचांना विश्वासात घेत नाही जलजीवनच्या कामाबाबत.
अहो, ठेकेदारांच्या आधी ग्रामसेवकांनी सरपंचांना माहिती. तुमचा सचिव कोण आहे?
दादा, प्रॉब्लेम काय झालाय माहिती आहे का? या कामाशी तसा काही संबंध दिला नाही. दिलंच कसं काय गावाल्यांनी?
दादा, दोन मिनिटं.
यांनी द्यायलाच नव्हतं पाहिजे.
दादा, दोन मिनिटं. असं आहे, ग्राम ऐका जरा. ग्रामसेवकांचा दोष नाही दादा. मी एवढा कार्यक्षम सरपंच आहे, ठेकेदार ऐकती नाही.
अहो, नसू द्या ठेकेदार.
ऐकतच नाही. आणि दादा, एस्टिमेट आमच्या कधी ती नाही. ऐका ना दादा, दादा दोनच मिनिटं.
अहो, मी काय म्हणतो, ऐक ऐक माझं म्हणणं ऐकून घे.
हा.
विषय आणि सगळे विषय बाजूला राहू द्या. कुठल्याही ठेकेदाराला गावात यायच्या वेळेला दोन माणसांना तर विचारावं लागेल ना पहिल्यांदा, एक सरपंच आणि एक ग्रामसेवक. मग कसं काम करणार? नाही, आतापर्यंतच्या पन्नास वर्षाचा इतिहास आहे, कुठल्याही विभागाचं काम आल्यानंतर ते मुळात सरपंचाने त्यावेळेला लेखी तक्रार करायची, ग्रामसेवकांना लेखी तक्रार करायची की हे काम आम्ही चालू होऊन देणार नाही जोपर्यंत आमच्या हातामध्ये त्या कामाचं सगळं अंदाजे पत्र घेत. लेखी तक्रारी केल्या तुम्ही?
हो, केलेले.
दादा.
थांबा जरा, मी विचारतो या केसच्या बाबतीमध्ये. मला असा नाही सांगून चालणार, म्हणजे दुखतंय डोक्याला मला मांडीला हे नाही चालणार. मी ह्या केसच्या बाबतीत बोलतोय. मी आम्ही ते बाजू केला तुम्ही काम कसं काय चालू दिलं?
अरे फटाफट बोला ना काय, यस नो प्रॉब्लेम.
कार्यारंभ आदेश आमच्याकडून झालाच नाही सर.
हा,
कार्यारंभ आदेश आमच्याकडनं झालाच नाही. ठेकेदाराकडे ज्यावेळेस काम सुरू करायचं ना त्यावेळेस मागणी केलेली होती एस्टिमेटची.
तुम्ही काम कसं काय चालू करून दिलं? आमचं म्हणणं एवढंच आहे.
ते वरिष्ठ कार्यालयाकडूनच येतात ना.
आणि कारभार होईल का इकडे?
ठेकेदार
अहो, जागा गावची, गावाचं सगळं मला हे असं काय चाललंय तो पुढे? कुठल्याही ठेकेदाराने माझ्या लोकप्रतिनिधीचा सन्मान केल्याशिवाय काम कधीच चालू करायचं नाही. या पाच वर्षामध्ये सर्वांना नोंद आहे.
सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आहे आणि गावाने त्याला नियुक्त केलं आणि सरपंचाला माहित नाही, माझ्या ग्रामसेवकाला माहित नाही. विभागाने सुद्धा दखल घ्या. शासन असं चालवायचा आपण प्रयत्न करायचा नाही. सर हे गंभीर आहे. आपल्या जलजीवनच्या अधिकाऱ्याने असं वागणं गैर गैर आहे, हे चालणार नाही. मग यांनी काय होतं, यांनी आपण जबाबदारी ज्या लूज करतो ना, तो त्या त्या स्कीमचा बट्ट्याबोळ होतो, त्या स्कीमचा बट्ट्याबोळ होतो ना. त्यामुळे माझी आपल्याला या ठिकाणी सांगणं असेल, तुम्ही तातडीने याचं एस्टिमेट मागून घ्या तुम्ही आणि सगळ्यांना पोचवा, सर्व सरपंचांना बोलून घ्या.
सर, एक विनंती होती, ग्रामसेवक संघटनेच्या वतीने थोडंसं बोलायचं मला. काय होतंय, यामागे ज्या सभा झाल्या, आपली सभा झाली, त्याच्या अगोदरच्या आमदार साहेबांची सुद्धा सभा झाली होती. त्या सभेमध्ये आम्ही सर्व ग्रामपंचायतीच्या वतीने इस्टिमेटची मागणी केली होती, या टेंडर फाईलची मागणी केली होती, पण अद्यापर्यंत ग्रामपंचायतपर्यंत आलेलं नाहीये. म्हणजे आम्ही मागणी केली असा विषय नाहीये. त्याच्यामुळे ग्रामसेवक पंच किंवा सरपंच लेखी पत्रव्यवहार करणं हे तुमचं म्हणणं रास्त आहे सर.
दाखवा, दाखवा तुला लेखी दाखवा.
लेखी पत्र लेखी आमच्याकडे नाही सर, यांच्या प्रोसिडिंगमध्ये असेल ना.
तुमच्याकडे असेल ना लेखी की आमच्याकडे हे काम चालू आहे ना, तुमच्या विभागाने आम्हाला कळवलेलं नाही,
लेखी पत्रव्यवहार केलेला नाही, पण या अगोदर होणाऱ्या इथून पुढे करू सर, नक्की करू,
करा नाही इथून पुढे. संघटना तुम्ही चालवत असताना तुमची लेखी जी आहे ती तुमच्या कागदावर आली पाहिजे.
नक्की सर, नक्की येणार कागदावर.
एक पुढे देऊन टाका सर्व सर्व ताब्यात सरपंच. चला पुढे. मला ही सभा अशी नाही चालवायची, माफ करा. माझी सभा सिस्टमॅटिक चालेल, विषयावर चालेल. तुमचा विषय आलो कालवाडी बोला आणि नंतर गोषवारा जेव्हा मी घे, त्या गोषवारामध्ये तुम्हाला सांगायचं का काय चुकतंय काय बरोबर आहे.
बगाडवाडी.
नेतवड माळवाडी गाव, नाव सुरेखा धनंजय बटवाल.
सुरेखा धनंजय बटवाल. बरं, थोडा.
काम सर पूर्ण झालेलं आहे.
नाव काय आपलं?
चंद्रकांत मुठे, चंद्रकांत मुठे.
अधिकाऱ्यांनी पहिला नाव सांगायचं. बोला.
काम पूर्ण झालं.